श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रामध्ये घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी काही खास अचूक उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय करून आपण आपल्या घरातील वास्तुदोष दूर करू शकतो. किंबहुना प्रत्येक गोष्टीसाठी एक दिशा ठरलेली असते. जेव्हा गोष्टी त्यांच्यासाठी निर्धारित केलेल्या दिशेने नसतात तेव्हा वास्तुदोष उद्भवतो. हे दोष दूर करण्यासाठी काही खात्रीशीर उपायही सांगण्यात आले आहेत. जाणून घेऊया कोणते आहेत हे उपाय. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया सुंदर अशा व्हिडिओला. सर्वात प्रथम आपल्याला आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यात कलश स्थापन करायचा आहे. कलश हे गणपतीचं प्रतीक असतं. कलश जेव्हा ईशान्य कोपऱ्यामध्ये स्थापन होतो तेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा कधीच येऊ देत नाही. नंतर आपल्या घरामध्ये जे जाडं मीठ असतं, समुद्री मीठ म्हणतात त्याला, त्या मिठाचा वापर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप फायदेशीर असतो. ह्या मिठाचा वापर आपल्याला करायचा आहे. ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते त्या ठिकाणी आपल्याला हे मीठ ठेवायचं आहे. बाथरूममध्ये प्रत्येक रूममध्ये एका वाटीत हे मीठ आपल्याला ठेवायचं आहे. ज्यावेळेस या मिठाला पाणी सुटते त्यावेळेस ते चेंज करायचं. त्यानंतर हे मीठ आपल्याला काचेच्या बरणीमध्येच घरात ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा ही खूप कमी होत असते. हा खूप प्रभावशील उपाय आहे. त्यानंतर ज्यांच्या घराचे तोंड हे दक्षिण दिशेला आहे त्यांनी कृपया आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती पंचमुखी हनुमानाची प्रतिमा फोटो स्थापन करायचा आहे. दर शनिवारी त्याची पंचोपचारे पूजा करून त्यांना हार व्हायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये नेहमी कापूर ठेवायचा आहे. प्रत्येक खोलीमध्ये कापूर ठेवायचा. कापूरमध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची खूप जबरदस्त शक्ती असते. ज्यावेळेस कापूर संपतो पुन्हा कापूर आणायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही घड्याळ असतात हे घड्याळ दिशा दाखवण्याचं काम करत असतात. त्यामुळे घड्याळा जर बंद पडलेले घड्याळ असतील तर ते आजच त्वरित काढून घ्या. या घड्याळ बंद पडलेले घड्याळ जर असेल तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करत असते. पैसा कुठे येतो कुठे जातो काही कळत नाही. आर्थिक हानी होण्याची खूप शक्यता असते. त्यामुळे घड्याळ बंद पडलेले घड्याळ त्वरित काढून घ्या.
त्यानंतर घड्याळाची योग्य दिशा ही घड्याळाचं तोंड नेहमी उत्तर किंवा ईशान्य दिशेलाच असावं याची काळजी घ्यावी. त्यानंतर तुळशीचे रोप आपल्या घरामध्ये अवश्य आवर्जून असावे, त्यामुळे आपल्या घरातील ही निगेटिव्हिटी खूप कमी प्रमाणात कमी होत असते. तुळशीचे रोप ह्याच दिशेला आपल्याला लावायचं आहे. तुळशीचं रोप आपल्या घरी हे पूर्वेच दिशेला असलं पाहिजे. पूर्वेला जेव्हा तुळशीचं रोप असतं तेव्हा खूप छान असतं, पण ज्यांच्या घरी जागाच नाही आहे, पूर्वेकडे लावू शकत नाही, त्यांनी घरासमोर लावलं तरी चालेल. त्यानंतर घरामध्ये नेहमी सुगंधित धूप जाळावा. धूप, अगरबत्ती यांचे घरात सकाळ संध्याकाळ लावल्याने घरातील निगेटिव्हिटी ही खूप कमी होत असते. त्यानंतर रात्री झोपताना आपल्याला रोज रात्री झोपताना आपल्याला कापरासोबत 2 लवंगा ह्या जाळायच्या आहे, त्यामुळे देखील घरातील निगेटिव्हिटी ही खूप प्रमाणात कमी होत असते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे घोड्याचा नाळ. आपल्याला घोड्याचा नाळ हा आणायचा आहे. घोड्याचा नाळ आणून तो आपल्या घराच्या वरती बांधायचा आहे. यामध्ये खूप अशी निगेटिव्हिटी शोषून घेण्याची ताकद असते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर याने आपल्या पैसा आकर्षित होत असतो या घोड्याच्या नाळेने, त्यामुळे ही घोड्याची नाळ प्रत्येकाने आणायची आहे. त्यानंतर मोरपीस हा आपल्या मुख्य दरवाजाच्या मागे लावायचा आहे. तुमचा मुख्य दरवाजा हा आग्नेय कोपऱ्यात असेल तर हे अशुभ असतं, त्यामुळे तो मोरपीस तेथे आपल्याला बांधायचा आहे. त्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांच्या मठात 64 योगिनी यंत्र हे आपल्याला मिळत असतं, ते यंत्र आपल्याला घेऊन यायचं आहे. कोणत्याही अष्टमीच्या दिवशी हे यंत्र आणून त्याची पंचोपचारे पूजा करून मुख्य दरवाजावरती याची स्थापना करायची आहे. यामुळे आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे ती बाहेर जाते आणि अप्राप्त लक्ष्मी आपल्याला प्राप्त होण्यासाठी मदत होत असते. अशा खूप काही गोष्टी आहे. त्यानंतर आपण रोज फरशी पुसतो. फरशी पुसताना आपल्या घरातील जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती घालवण्यासाठी फरशी पुसताना या गोष्टीचा वापर अवश्य करावा. हळद, हळद, गोमूत्र आणि जाडं मीठ, लिंबू याचा वापर करावा. खूप छान याचे रिझल्ट आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यात नेहमी पंचगव्याचा वापर करावा. हे स्वामींच्या मठात कुठेही मिळतं. अशा प्रकारे हे छोटे छोटे उपाय आहे, खूप पॉवरशील आहे. प्रत्येकाने आवर्जून करा आणि नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या घरात किती फरक झाला आहे, कारण हे मी सर्व फॉलो करते आणि मला याचे खूप छान असे रिझल्ट बघायला मिळत आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच सुंदर आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तत्पूर्वी सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.